तहानलेल्या हरिणीची पाण्यासाठी कोरड्या विहिरीत उडी, मात्र बाहेर पडण्याच्या प्रयत्नात दुर्दैवाने मृत्यू. मुरबाड तालुक्यातील डोईफोडी नदीलगत असलेल्या कासगाव हद्दीतील एका कोरड्या ठाक विहिरीत तहानलेल्या 3.5 वर्षाच्या हरिणीने उडी मारली. परंतु विहिरीत पाण्याचा थेंबही नसल्याने या तहानलेने व्याकुळ झालेल्या निरागस हरिणीने बाहेर पडण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मात्र विहिरीच्या काठावर येऊन पुन्हा खाली पडल्याने एक पाय मोडला, तसेच गंभीर जखमा झाल्या. याबाबत दक्ष तरुणांनी मोबाईलद्वारे सरळगाव येथील वनरक्षक दिगंबर शिंगोळे, वनपाल भांगरे, वनरक्षक लखन रहाटे, भानुदास देसले, अर्जुन फोडले व अश्वमेध प्रतिष्ठान तसेच वन्यजीव रेस्क्यू टीमचे साईनाथ पवार, प्रवीण भालेराव यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन अथक परिश्रमाने हरिणीला विहिरीबाहेर काढले. परंतु हरिण मोठ्या प्रमाणात जखमी झाल्याने हरिण गतप्राण झाली. या दुर्दैवी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन वन विभागाने या मुक्या प्राण्यासाठी कृत्रिम पाणवठे तयार करून वन्य प्राण्यांची तहान भागवण्यासाठी व्यवस्था केली पाहिजे, अशी मागणी वन्य प्राणीप्रेमी संघटनांकडून होत आहे.